thank <laughs> you

म्हटलं म्हणून म्हटलं हाय गांजेवाले हे गांजेवाले आम्ही खेडवाले ते हेडवाले आहोत खेड आमचं वेळ नव्हतं हे गांजेवाले मोठे गांजेवाले आता तो आम्ही बोलले भाऊबी तर कथा नाही का कदा कथा नाही का भाऊबी कथा नाही का बोलले ना टोपीचा विषय बोलतात आता वरती पैसे कोण ठेवतो आता मी काय बोल काय तुम्हाला काय बोललो कधी काय तुमच्या डोक्यात कोथवी तशी माझ्या डोक्यात कोथवी मी तुम्हाला बरेच मध्ये बोललो हा देव आहे म्हणून मी तुम्हाला कधी बोललो का असा विषय तर लाकडाचा विषय आता कॉमेडी विषय कॉमेडी बोलू का दोन सरकारचा विषय नांगराचा विषय त्यांनी काढलेला कॉमेडी आता मी तुम्हाला म्हणतो ऐका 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 आता मी बोलतो माझी आई आता गावाला गेले पंधरा दिवस झालं त्याच्या अगोदर मी बहिणीला पाठवली होती गावाला मी भाऊजीला बोललो शेत नांगरणी करायची आहे मामाला पण सांगितलं गावाला आता आहे काय बोलते आता शेतीवाडी आता आपल्याकडे काही नाही पण आपल्या घराच्या बाहेर काय असतील काय चोरले पिंड असतील ते आपल्याला करायला लागेल लावायला लागतील पण बैल मिळत नाही आता जर मी मामाकडे गेलो कुमामाकडे गेल्यावर ती भावा काय बोलतो अरे माझ्याकडे एक वही आहे जो चांगला आहे तापोसाय तापोसा तो तापोसा वही लायनस तो चालणारच नाही मग तू मामा बोलतो काय होते का किया नाही काय हा वही चालू आई बोलते तर नांगराचा थाल आहे ना थाल जमिनीमध्ये घुसत आता करायचा काय तो मी सुतारकडे गेलो मग आमच्या खाली जागेमध्ये सुतारवाडी आहे तो आमचा सुतार एक कोलकीचा आहे तो खालू ते लुमणी आमच्याकडे बोलतात तो बोलतो वाटवा <स्थाथी> नको काय सुतार बोलतो वाटवा नको काय पण खालचा करा लागत नाही करणार काय तो है वो का बात है तो भी हाँ, माजा देवी का आणि देवीचं द्रेन मी आयुष्य काय करणार गणरायाच आणि देवीची दाखल करणार म्हणून तुमचं गण सुद्धा माझ्याकडे आता आहे गवंत आता माझ्या गोविंद उत्तर गोवाने दिलं गोवा मला म्हटले माझा सगवायला विषय माझा त्या गव्हि एक आहे बाजू मांडली आहे उत्तम आहे परंतु अजूनही विचार करा गोवांचा माझा प्रश्न आहे त्याच उत्तर माझ्याकडे नाही मी नाही ते नाहीच म्हणतो आताही माझ्याकडे आहे पण पुरावा नाही गोवा लोकांचं ऐकून मोरे बोलणार नाही माझ्याकडे पुरावा असेल तरच बोलणार हा मोरे शब्द आहे आणि माझ्या प्रश्नाचं उत्तर मात्र थोडा तरी हे सांगत होतं पटत काय ते सांगितलं होतं काय काहीतरी बाजू सोडवा गोवा जर तुम्हाला बाजू दिली जर बाजू दिली तर उत्तर सोपं एकदम सोपं आणि सोपं आहे लक्षात बाजू देणारा मोरेभाव नाही म्हणून पहिला थोडशा गोवा हवं का आता मोरीन बाय मोरीन बाय त्याची कटिंग घेतो गोळीची पण आता एक बांध तो गोवा बाण राग तो राग m u l t i 자도대 फरमाईश आली माझ्या गवण्याची फरमाईश आली बुवा मोठ्या पाणी केला नाही पैसा आलं पैसा आलं घेऊन करते असा असाय बोललो असतो मस्त गाणं काय होते मला तर घेतो व्हायचं वाईट हा हा विषय का सांगाय बघा अरे तुझं बदल भारी तुला बदल भारी शिताजी नका ही डबल भारी तुला पडेल भारी थका तुझी सरताई मा तुझ्या सरताई माझ्या तू नकाश <Sessas> आई बाप वडी खा हे बोल तुम्ही आपला तर बाबा माझे पण चपडे आपण सगळ्यांनी उचलतो नाग नाही करणे का बात करताय आपण डबल भारी पडेल भारी डबल भारील

Yeah.

भाग वेगळे आहे भाग वेगळे आहे लक्षात भाग तू वेगळे पण त्यातलं एक उत्तर काय होत बघाल मोरे माते जो शंकर पार्थिला बेस्ट पारती शंकरला बेस्ट काम केलं हे मोत भाय व काम करू तिचे हात धरू व तसे

Some somebody for something and ends.